आता काही वेळापूर्वी भाजप कार्यालयामध्ये Devendra Fadnavis यांचं भाषण झालं. त्यामध्ये ते असं म्हणाले की मराठवाड्यामध्ये एक समज तयार केला गेला मराठा समाजाचा, पण आपण मराठा समाजाला दोन्ही वेळे आरक्षण दिलं होतं, महामंडळं दिली होती, अनेक योजना सुरू केल्या होत्या, पण या निवडणुकीमध्ये तसा समज तयार करून दिला की मराठा विरोधी आहे.
नाही नाही, समाज फेमस काय नाही, त्यांनी आणखीन तरी गैरसमजात राहू नये. समाज फेमस करून दिलेला नाही, जे खरं आहे ते आहे, जे खरं आहे ते आहे. तुम्ही आरक्षण दिलं, ते आरक्षण दिलं त्यावेळेस तुमचा उपकार फेडलेला. 106 आमदार मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिले, पण पुढं चालून ते आरक्षण गेलं आणि लाखो पोरं आत्ताही परेशान आहेत ते 2014चे आणि 2019चे आत्ता पण. समज कोणी निर्माण करत नाही, करण्याचा काही प्रश्नच येत नाही त्याच्यात. त्याच्यानंतर तुम्ही आत्ता दिलं, हे जे 10% दिलं आत्ताच, आता दुसरंही बोलतो, 10% दिलं त्याची तीच फजिती चालू आहे आमच्या पोरांची आत्ताही. कोणाला नोकरीमध्ये जाता येते तर कोणाला फॉर्म भरता येत नाही, तर कोणाचं नीटच सुरू नाही, तर कोणाचं तुमची वेबसाईट सुरू नाही, तर कुठं शासनाचंच काहीतरी काड्या घातलेल्या आहेत, कुंकड ते झालेले आहे, तुम्ही त्या पिना खोसू खोसू ठेवलेल्या आहेत. त्या 10%चं तेच प्रोग्राम आहे. तुम्ही महामंडळाचा विषय काढला, त्या महामंडळात जर चांगलं बघितलं तर गोरगरिबांपर्यंत ते महामंडळ कामालाच येत नाही. इतक्या अटी शर्ती घालून ठेवल्या तुम्ही त्याच्यात मरणाच्या. कुठं तुपल्या खात्यावर पैसेच आहेत का ते स्टेटमेंटच दाखवा मग तुम्हाला देऊ. त्याच्या खात्यावर पैसे येतात, तुमचं कर्ज घ्यायची काय गरज आहे ना आम्हाला? नवीन उद्योजक पोरं बनवायला तुम्ही निघालात गोरगरीब मराठ्यांचे, तर त्याला अटी शर्ती कमी करून धडक दिलं पाहिजे कर्ज, बँकेला टार्गेट दिलं पाहिजे. आता बँकेमध्ये चकरा घालून घालून पोरांनी फायली फेकून दिल्या त्या महामंडळाच्या, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या. तुम्हाला किती पोरं दाखवू मी? सोयीनुसार वसुल्यानुसार तुमच्या तुमच्या होत असत्या, पण जे खरे नव उद्योजक पोरं व्हायला पाहिजेत, व्यवसाय व्हायला पाहिजे, त्यांना कुठं काय त्याचा लाभ मिळाला? पोरं कदरून कदरून कर्ज बाजारी झाले उलट. कित्येक बी दाखवीन मी तुम्हाला. काय दिलं? समज घातलेला नाही. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना विरोध करतोय फडणवीस साहेबाच्या शब्दाला, याचा अर्थ असा नाही. पण जे खरं आहे ते आहे. समाज एवढा येडा नाही, बळच येडं समाजाला बनविलं तर नाही. आता उघडे आत्ता की तुम्ही सगळ्या सोयरीची अधिसूचना काढली, तिला 5 महिने उलटून गेले. दुसरं केसेस आम्हीच मार खाल्ला, आमच्याच पोरावर केसेस झाल्या आंतरवालीतल्या. महाराष्ट्रातल्या पोराने शांततेत रास्ता रोको केले, तुम्ही लाखात गुन्हे दाखल केले. कसा समज मानता तुम्ही? समाज कसा म्हणू शकतात फडणवीस साहेब तुम्ही? जे सत्य आहे ते समाजानं बघितलं, समाजानं ते मान्य केलं. समाज असा मोघम कोणालाही नाही करत. आणि आजच नाही बोलत मी, हे पहिल्यापासून बोलतो. महायुतीने आमचे हाल केलेत हे, आणि महाविकास आघाडीने का तुपाचे डबे नाही दिलेले आम्हाला, हे आज नाही बोलत, आम्ही पहिल्यापासून बोलतोय. त्यांनी मरणाचं वाटोळं केलेलं आमचं आम्हाला माहिती आहे ना, पण तुम्ही ताजं केलंय, तुम्ही आत्ता मुस्काड फोड आहे आमचं, ते जरा जुनं फोड होतं.
पण तुम्ही हे सांगताय, पण त्यांचा दावा असा आहे की जे नॅरेटिव्ह तयार केलं विरोधकांनी
काय तयार केलं?
नरेटिव्ह म्हणजे समज, विचार समाजामध्ये तसा गैरसमज काय?
तयार नाही केला बाबा, गैरसमज नाही केला. मी म्हणतो आणखी ना फडणवीस साहेब तुम्ही भ्रमात नका राहू. मी एक साधं पोरगं आहे, मी कोणत्या पक्षाचा नाही, मी भाजप नाही, राष्ट्रवादी नाही, काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही, काहीच नाही. तुम्ही आणखीन तरी गैरसमज काढा तुमचा. तुम्ही असंच भ्रमात राहता, पुन्हा पुढचं टंबळ वाजून घेता. मला हे सरळ बोलायचं समज तुम्हाला नाही पटत ते बोललेलं. गैरसमज केलेलं नाही, जे घडलेलं आहे ते तुम्हीच मान्य करा की ह्या ह्या गोष्टी झाल्या. आता 10% दिलं, पण ते कोर्टात आणखीन त्या पोराचे हाल आहेत. याच्याबरोबर ज्या पोरांनी ECBCमधून फॉर्म भरले, ज्या पोरांनी EWSमधून फॉर्म भरले, त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र निघालेत म्हणजे OBC आरक्षणाचे, त्या पोरांना इकडे येण्याचा रस्ता मोकळा करून द्या. ती नाराजी दूर होईल समाजाच्या पोरांची. महामंडळाच्या अटी शर्ती कमी करा, ते होईल. तुम्ही केसेस मागं घ्या, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा. मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधार पाहिजे होता, 57 लाख म्हणून तुमच्याकडे मिळाला. कशाला मराठा अंगावर घेता उगाच? मी रोज सांगतोय 10 महिन्यापासून, आज नाही फडणवीस साहेब पर्सनल तुम्हाला सांगतोय मी की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, माझ्या समाजाचा राजकारण मार्ग नाही आहे, माझा पण नाही आहे. आम्हाला आरक्षण पाहिजे, तुम्ही द्या. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते सरकारला, हे बार बार सांगतोय. माझ्या जागेवर जर दुसरं असतं ना तर आता एवढा फटका बसला म्हणला ते हवात उडाला असता असा, आणि ते म्हणलं असतं उपोषण नाही करायचं आणि पेपोषण नाही करायचं, लागा विधानसभेच्या तयारीला आपले लोक आमदार मंत्री करू. मला माझ्या समाजाला त्याच्यात नाही जायचं. हे सरकारमधल्या आमदाराचे डोके जरा टाळ्यावर आणा, आमदार बी कुंकडं भरडते ती मीडियात. मला जायचं नाही म्हणूनच ते म्हणतोय, पण तुम्ही नाही दिलं ना तुम्हाला एकाला येऊन देणार नाही. हां, तुम्ही गैरसमज फैरसमज म्हणता ना, टक्केवारी ते गणित मोड सुरू झालं तुमचं. गणित मोड फणित मोड काय चालत नसते जनतेपुढं. या जर खपा खप खपा खप शिक्के हाणा लागले ना, रपा रप पाडणार आहे तुम्ही.
तुमचं म्हणणं असं आहे की हा नरेटिव्ह नव्हता तर वस्तुस्थिती आहे या सगळ्या मांडणीतून असं.
तेच म्हणतोय त्यांना, तुम्ही लय हुशार आहेत, तुम्ही गैरसमज काढून टाका, गैरसमाजाच्या बाहेर जा. ते प्रवक्ते बावचाळे कुंकडं बोलते तुमचे, थोडे त्यांना आकडा येसन टोचा, त्यांना नाकात येसन घाला त्यांच्या, आणि कासरा जरा निवार बांधा त्यांना. बावचाळे बोलू नका म्हणा, त्याचे फळ फडणवीस साहेबाला भोगावं लागते.
हा, मराठा समाजाचा आपल्याला फटका पडला असं सांगितलं जाते, म्हणजे भाजपला फटका पडला असं सांगितलं जाते, पण 1980 पासून ज्यांनी मराठा समाजाला विरोध केला त्यांना मात्र मतं गेली या लोकसभेमध्ये, असं त्यांचा दावा आहे. तसं
म्हणतोयच ना, मग मी काय म्हणतोय ते समजूनच घ्या ना. यांनी महाविकास आघाडीवर आत्ता थोबाड फोड आहे आमचं, त्याने जुनं फोडलेलं आहे, पण याने जरा ताजं फोड आहे, आत्ता कांसल फोड आहे आमचं. आम्ही म्हणतोच का तुम्हाला महायुती चांगली आहे, महाविकास आघाडी चांगली आहे? आम्ही सांगतानाच सांगतोय, आजच नाही तुम्ही मागच्या बाईट काढा. त्यांनी इतकं वाटोळं केलेलं आहे आमचं लई, पण तुम्ही ताजं केलं. आम्ही का त्यांना चांगलं म्हणलो? तर आम्ही म्हणतोच ना महायुती वाईट आहे आणि महाविकास आघाडीने की तुपाचे डबे आणून दिले काय आम्हाला?
पण वस्तुस्थिती होती ती गैरसमज नव्हता. तुम्ही सरळ सरळ अन्याय केला आत्ताच्या पिढीतला. ते काय लय शहाणे नाहीत, त्यांच्याकडे बघू आम्ही, त्याची काय अडचण नाही. पण तुम्हाला सांगितलेलंच कळा ना आम्ही काय म्हणतोय की आमचं आरक्षण आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात नाही जायचं, नाही तर तुमचं एकाच येऊन देणार नाहीत आम्ही. तुम्ही जर ह्या उपोषणाच्या आत ही जर प्रश्न मार्गी नाही काढला, आम्ही सगळ्या जाती धर्माचे 288 उमेदवार देणार आहेत. ना विलाज आमचा गोरगरिबाला देणारा बनवणार, कोणाचाच येऊन देत नाहीत आम्ही. तुम्ही काळजीच करू नका. तुम्हाला तर वाटत असेल आम्ही टक्केवारी वाढू, गैरसमज दूर करू, वातावरण निर्मिती करू. किती वातावरण निर्मिती करा, तुमची 150 किलोमीटर जरी रॅली झाली तरी रपारप पाडणार तुम्हाला, कोणाची बी.
फडणवीस म्हणतात महायुतीचा झेंडा फडकवल्याशिवाय आता आम्ही थांबणार नाही.
आमचं आरक्षण आधी द्या, झेंडे फडका नाही तर चिरगुटा फडका. हा, आमचं जर नाही दिलं तर गैरसमाजातून बाहेर निघा.
ते असंही म्हणाले की हा नॅरेटिव्ह फार काळ टिकणार नाही.
टिकणार आहे, अरे टिकणार आहे, मराठी येडे नाहीत. तुम्ही दोघांनी कार्यक्रम लावलेला आहे आमचा, आम्हाला चांगलं माहिती आहे आमचं आरक्षण कोणी कोणी घातलं, आताच आलेलं कोण घालायला लागलं, आमच्यावर केसेस कोण करायला लागलं, आमच्या आई बहिणीचे डोके कोण फोडायला लागलं, हे आम्हाला चांगलं कळतं. आणि आमच्या गोरगरिबाचे मतं घेतल्यावर कोण बदलतं त्याच्यावर आमचं बारीक देणे. गोरगरिबाचे मतं घेतल्यावर एकदा वेळ निघून गेल्यावर कोण कोण काय बोलतं मीडियात, पेपरला काय छापून येतं याच्यावर बी देणे आमचं. तुम्हाला बी उमेदवार नंतर उभा करायचे आहेत, ध्यानात राहू द्या म्हणा, ते बी विसरू नको, बावचळून बोलत जाऊ नको म्हणा, वयानुसार बोलत जावा.
त्यांना 43% मतं मिळालेली आहे, त्यामुळं ही मतं आणखी अधिक वाढतील, त्यामुळे चिंता करायची गरज नाही असं म्हणतात विधानसभा.
तुम्ही जर आमचं ठरल्याप्रमाणे दिलं नाही, तुमचे किती टक्के आहेत मला नाही माहीत, 100% तरी जरी झालं ते तुम्ही बदल करून तरी सगळं भुईसपाट होणार. तरी बी मी चॅलेंज देत नसतो आणि एकदा मागं लागलो तर मोडील्याशिवाय सोडित नसतो.
विधानसभा सगळं सपाट होईल.
माझा फडणवीस साहेबांना विरोध नाही, शिंदे साहेबाला नाही, कोणत्याच पक्षाला नाही, पण आरक्षण दिलं तर मी सोडित नसतो. हा, तुम्ही समज समजून घ्या, गैरसमजातून बाहेर या. तुम्हाला थोडंफार दुसरं काही झालं असतं इंजेक्शन देऊन ते ताकद वाढील असती तुमची, पण गैरसमाजाला इंजेक्शन नाही आहे. तुम्ही त्याच्यामुळं त्या भोपळ्यातून बाहेर या. तुमच्या भोवती सांगणारे तुमचे प्रवक्ते आहेत, गणितं करून सांगत आहेत, कॅम्प्युटरवर सांगत आहेत, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडा, सत्यता हाताळा. एखादा जाड दिसला म्हणून त्याच्या मागं जनता आहे किंवा तो गैरसमज दूर करू शकतो ह्या भ्रमातून बाहेर पडा. त्याजवळ फक्त ताकदच असं समजा, त्याला ढकलून दिलं तर तो पडू शकतो. फोकस ताकद आहे त्याची असं समजा, त्याची व्यायाम केलेली ताकद नाही आहे. ते जरा गैरसमजातून बाहेर या. तुमचा 100% जरी तुम्ही ती भर काढली तरी जर तुम्ही आमचं काम केलं नाही, तुमचं कोणाचंच येऊन देणार नाही.
आणि तुम्ही आमचं द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही. माया मराठ्याचा माझा राजकीय मार्ग नाही, आम्हाला त्या राजकारणाशी देणं घेणं नाही. त्या राजकारणाला तिकडे काडी लागून द्या. आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे आहेत मराठ्यांचे, आमच्या हक्काचं आम्हाला टिकणारं 50% आतलं ओबीसीतलं आरक्षण आमचं आम्हाला द्या. केसेस मागं घ्या, हैदराबादचं गॅजेट लागू करा. ते राजकारण तुम्हाला लखलाभ, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. याच्यापेक्षा काय सांगू तुम्हाला, तरी म्हणतात काय होता समज होता गैरसमज होता, काय होतं आमकं होतं तमकं होतं, ते पडा राव बाहेर, आणखीन तरी बाहेर पडा.
Narrative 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 narrative.
हातातून गेल्यावर पश्चाताप करता आणि टकोर राहून घेता चापटी, त्या टायमाला वेळ निघून गेलेली असं.
सगळे ओबीसीचे एक नेते तायवडे त्याने असं सांगितलं, जर ओबीसीतून पुन्हा तेच वाक्य मागच्या आंदोलनाच्या काळात जे झालं होतं तेच, तर आम्ही स्वस्त बसणार नाही.
आणि केव्हा बसलात मला तुम्ही? स्वस्त बसलेलाच नाही तुम्ही. आम्ही ओबीसी मराठा गावखेड्यातले एक आहे, जाऊ द्या, पण मी त्यांना कधी विरोधक मानले नाही, त्यामुळे त्यांच्या आजपर्यंत मी कधीच प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही, कारण त्यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही आणि मानत पण नाही. कारण शेवटी आम्ही गावखेड्यातले मराठा आणि ओबीसी एक आहेत म्हणून त्यांना उत्तर देत नाहीत. त्याचा अर्थ काय वेगळा नाही काही. मी त्यांना आत्तापर्यंत त्यो सोडता कोणालाच उत्तर दिलेलं नाही, कारण आम्ही त्यांना शत्रू किंवा विरोधक मानलेलं नाही आणि आम्हाला मानायचं पण नाही, त्यांना नाही सोडित.
आता हे नॅरेटिव्हवर दोन्ही बाजूने चर्चा सुरू आहे निकालानंतर. तुम्ही असं म्हणाले होते निवडणुकीपूर्वी, मी कुणा मराठा समाजाला सांगत नाही की कुणाला मतदान करावं, ते ते स्वतः ठरवावे. पण आता असं दिसतंय की तुमच्याकडे पाहून तुमच्या आंदोलनाला म्हणजे हे फार काही सरकारने दखल घेतली नाही म्हणून सगळे मराठी एकवटून महाविकास आघाडीकडे गेले का?
मी नव्हतो त्या निवडणुकीत, त्यामुळे मला त्याचं उत्तर द्यायचंच नाही. मी कोणाला पाडा नाही म्हणलं, कोणाला निवडून नाही आणलं म्हणलं. फक्त माझ्या गरिबाला किंमत नव्हती, मराठ्यांना त्यांच्या मताला भेले पाहिजेत, अशा थरकापच उडाला पाहिजे, हां असं मतदान करा म्हणून सांगितलं होतं. कोणाला पाडा कोणाला निवडून आणा ते माझ्या मराठ्यांनी केलेलं आहे, नाही तर महा मराठा ग्राह्य धरतच नव्हते. गरिबाला आम्हाला केर कचऱ्यासारखी किंमत होती. आता माझ्या गरीब मराठ्याच्या चपला सकट पाया पडतात, काच दिशी वाकत येत, गुडघ्याला खाली किती दगड रोतला तरी गुडघा टिकून बळच लोळत येत पायावर गरिबाच्या. माझ्या गरिबाला किंमत आली, उडाला म्हणजे काय कोणीच ठेप्याला नाही राहिलं.
सरकार उडालंय.
आणखीन काय व्हायला पाहिजे होतं तुमच्या मनाने? तुमच्या मनात आणखीन वेगळं काही आहे का? याच्यापेक्षा काय व्हायचं? असलं तुमच्या मनात काय आणखीन, तर जर नाही आरक्षण दिलं तर विधानसभेला बघा तुम्ही माझ्या, नुसते माझ्या बघा तुम्ही, किती यांना काम करू द्या तुम्ही, याने घासून आणू द्या काय आणायचं ते. हां तुम्हाला सांगतो, आम्ही 5-7 जाती कार्यक्रमात लावणार यांचं. हां यांना आम्ही, मला राजकारणाला ते छक्के पंजे यायला लागले हळूहळू, यांना उडून देणार आम्ही वाऱ्यात वर, आम्ही सुप्त लाट भुयार पाडणार खालून. जरांगे पाटलाच्या नादी लागू नका.
कुणाची वाट लावणार नेमकं, सत्ताधाऱ्यांची का विरोधकांची?
ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणार आहे प्रेस घेऊनच मी. 288 उमेदवार कोणचे, मतदान कसं होणार? यांचे किती विश्लेषक येतात आणि किती आपटू आपटू घेतात खुर्चीवर बसून चॅनलवर सभेत भाषणं ठोकल्याने मतदान होत नाही. तुम्ही फक्त मजा बघा विधानसभेत छक्के पंजे कसे पडत आहेत. हा, तुम्ही हुशार येतोय, तुम्ही चतुर येत ना रे स्वतः, आम्ही बी लय महाचतुर येतं. तुम्ही नुसते मजा बघा म्हणा, थोडं थांबा. नसता आमचा आम्हाला द्या, आम्हाला त्या राजकारणाचं काही देणं घेणं नाही. तुम्हाला भाषा कळत असली तर सरकारने समजून घ्या, आम्हाला काही गरज नाही तिची. आम्ही ना फडणवीस साहेबाला शत्रू मानलंय, विरोधक मानलंय, ना शिंदे साहेबाला विरोधक शत्रू मानलंय, ना कोणाला मानलंय. आमचं आम्हाला द्या हे म्हणतोय. तुम्ही वाटा गेले की मग आम्हाला नाही दम निघत, कारण आम्ही खरे स्वाभिमानी आहेत, आम्ही साधे माणसं. हा, आम्ही काय तुमसारखे ते तसले इंग्लिशा फंग्लिशा शिकून आलेले नाहीत परदेशात. आम्ही रांगडे लोक आहेत, आम्ही चटणी भाकर खाणारे, बांधावर बसून खाणारे लोक आहेत. आम्हाला आमचं दुःख, आमचं आम्हाला अन्याय माहिती आहे, त्याच्यामुळं आम्ही आमच्या याच्यावर ठाम आहेत. आम्हाला काही गरज नाही. तुम्ही नाही दिलं तर मी गोरगरिबाला देणारं बनवणारे, सगळ्या जातीच्या लोकाला देणारं बनवणारे, समजून घ्या. मला राजकारणात जायचं नाही, आमचा प्रश्न लवकर सोडवा. धन्यवाद.
नाही, एक प्रश्न असा आहे की त्या नॅरेटिव्हचा, त्या समजाचा आता विचार मांडून नवीन नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांचा आहे का तुमच्या आंदोलनाच्या संदर्भात, असं वाटतं का तुम्हाला?
आठ तुम्ही म्हणता गैरसमज पसरेला आहे ना, आम्ही ते नीट करू. जाता ना कोणाकडे नीट करायला तुम्ही? मराठ्याकडे. मराठ्याचा गैरसमजच झालेला नाही. त्यांना माहिती आहे यांनी 10% तर फसिलं ते टिकत नाही, महामंडळात तर काही नाही. सारथीचे पोरं MPP MPSCचे आणखी ओरडते. सगळ्याला सगळं कळत आहे. कुणबी नोंदी निघालेला असून तुम्ही सर्टिफिकेट द्यायना, काही केलेलं नसून लाखो पोरावर केसेस केल्यात, हैदराबादचं गॅजेट असून लागू करीनात. तुम्ही मराठ्याला जाऊन सांगणार काय? मी घराघरात मराठ्याला सांगितलेलं, तुम्हाला गेलं की ते म्हणणार आहेत 50% ओबीसीतलं टिकणार आरक्षण दी. हां, काय गैरसमज काढणार आहे तो ढेकळाचा? कोणचा गैरसमज काढितो, कोणाला पाठितो? गैरसमज कसा निघल? आता तुम्ही जर धनगर बांधवाकडे गेले आणि त्यांना जर म्हणले आम्ही तुम्हाला एसटीत आरक्षण देत नाहीत, काय गैरसमज निघणार आहे त्यांचा? त्यांजवळ घटनेत लिहिलेले एसटीत धनगर बांधव म्हणून 12 बलतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा, तुम्ही करीत नाहीत. काय गैरसमज काढणार त्यांचा तुम्ही?
तुम्ही प्रमुख मागणीसोबतच सुरुवातीच्या पहिल्या उपोषणापासून ते आतापर्यंत
ते मुस्लिम बांधवाच्या आरक्षणाचा विषय राहिला परत, त्यांना 10% दिलेलं आहे. तुम्ही काय गैरसमज काढणार त्यांना? आई आम्ही आरक्षण 10% देत नाहीत असं म्हणल्यावर गैरसमज निघा? गैरसमजच नाही आहे, खरं खरं समाजापर्यंत गेलेलं आहे म्हणून तुमचा कार्यक्रम लागलेला आहे. आणि आम्ही 5-7 जण एकत्र आहेत. आणि मग 5-7 म्हणजे जाती, 5-7 जाती एकत्र आहेत, आम्ही एकत्र आहेत.
पक्षाचा
नाही दिलं की तुमचा भोगा बाळा, काय गैरसमज काढता? तुमचे पैसे खर्च होणार, तुमचं फुकट डिझेल गाडीचं जाणार. हां, तुम्ही 150-150 रुपये गोळा केलेले असले आणि ते जर टाकले असले तर तुमचे वाया जाणार. आम्ही 50-50 रुपये गोळा करून डिझेल टाकीतो आणि ह्या गावातून त्या गावात जातो, तिथं संपलं की पुन्हा गोळा करीतो आणि पुन्हा पुढच्या गावात जातो. आमचं असं लफडं. तसं जर तुमचं असलं तुमचं वाया जाईल.
यशस्वी होणार नाही. त्यामुळे काही शक्ती वापरू नका, खरं आहे ते देऊन टाका आणि मोकळे व्हा.
ते दावा ते
विजय वडेट्टीवार आज पुन्हा असं बोलले की मराठा आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का नको.
विधानसभेला धक्का लागेल मग त्यांना, त्यांना करायचं असेल वर टांगड्या घ्यायचं असेल दुरण वाजून परत. बहुतेक त्यांना राहुल गांधी साहेबांनी सांगितलं असेल मराठ्याच्या विरोधात बोल, मग कळन त्यांना, पुन्हा त्यांना पचका करून घ्यायचा दिसतोय. हे असं घर असतं बघा विरोधी पक्षाचं, गोरगरिबाला न्याय देणारं घर एवढंच आहे. हा बघ, हे असलं जातीवादी घर आहे विरोधी पक्ष नेत्याचं. हेच एक घर असं आहे विरोधी पक्ष नेत्याचं की सगळ्या जनतेला न्याय देणारं घर म्हणजे विरोधी पक्ष. आणि तेच असं एका जातीच्या विरोधात बोलून द्वेष पसरायला लागलं, गेली असं आता वेळ त्यांची लोकसभेला विधानसभेला येईन मराठ्याच्या दारात यायचं.
पण तुम्हाला असं वाटत नाही का की सत्ताधारी पण अंगावर घेताय, विरोधकही अंगावर घेताय, म्हणजे सगळेच अंगावर घेताय तुम्ही एकाच वेळी?
मग चुकल्यावर काय करू? त्यांनी चुका केल्यावर मी काय करू? मी काय चूक करतो? माझ्या जातीला बोलायला सहन करू का? सहन करू का? माझ्या जातीवर अन्याय करून घेऊ का? विरोधक असे बोलायला लागले अंगावर नको घेऊ तर काय करू बा? मग काय चूक आहे? जर आता विरोधी पक्ष नेता मत असून ओबीसीतून देणार नाही तर मी जे बोलतो तेच महामराठा बोलणार आहे. मी काय चूक बोलतोय? मग हे जर काम होस तर मराठ्याला जवळ धरणार असली तर इथून पुढं मराठी शाने होते. आलेच तुम्ही 4-5 महिन्यांनी यायचंच तुम्हाला आमच्याकडं, त्या टायमाला की तो कचका मग तुला बी
म्हणजे तुमचा धसका सत्ताधाऱ्यांनी घ्यायचा आणि विरोधकांनी घ्यायचा आता निवडणूक.
लोकसभेत
कमून नाही घ्यायचा, कमून नाही घ्यायचा. माया मराठ्याला काही इज्जत नाही का? माया मराठ्याचा काय गोरगरीब करोडो मराठ्याचा कचरा करता काय? येऊन द्या ना नवीन, मग येऊन द्या नवीन. मग आम्ही तराला लागलोच ना, जी जातीचे लोक माझ्या जातीला त्रास देतील त्या जातीचा नेता ठेवणार नाहीत, आम्ही पाडून टाकणार आहेत. वेळ पडीत तिथं उमेदवार देणार नाहीत, पण त्याला पाड्याशी सोडणार नाही. आम्ही इथून पुढं ब्रिदच ते तयार करणार आहेत. मग आता मराठ्याच्या विरोधात बोलला की त्याच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही, पण त्या जातीचा नेता संपवायचा. म्हणजे त्याला धड जातीला मदत करता येत नाही त्याच्या आणि कोणालाच नाही. आणि आमच्या तर मागात लागलेला आहे.
पण आता लोकसभेमध्ये तुमचाच फायदा घेतला आणि आता ते मात्र लगेच उलटायला लागले असं वाटत
होऊ शकतं राहुल गांधी साहेबांनी सांगितलं असून वरून फोन करून कचाकच बोल म्हणून, होऊ शकतं. त्याचं काय सांगा. आता आमचा फायदा गोरगरीब मराठ्यांनी त्यांना जर केला असेल, मी आता काय सांगितलेलंच नाही याला कर आणि त्याला कर, तर मराठी हा ना मग माझे गोरगरीब मराठी लगेच पुढे वाचपा काढतात.
पण निकालानंतर
हा
आत्ता फडणवीस जे दावे केले आहेत की महामंडळ, त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना वगैरे वगैरे, पहिल्या उपोषणापासून ते आत्तापर्यंत तुम्ही 10-15 मागण्या सरकारच्या समोर मांडल्या होत्या, त्या किती मागण्या पूर्ण केलेल्या आहेत?
अर्धवट लटकत ठेवल्यात असे, धड आम्हाला वर चढताना खाली उतरताना मध्ये लटकून ठेवले असं.
कुकडं शिरताय ना,
मागणी कोणतीच मान्य नाही.
कुठं आहे सगळं लटकून ठेवलंय. मोफत शिक्षण म्हणल्या मुलीला आता मिळा नाही वाटतं ते. कुणबी प्रमाणपत्र निघालेत, EWSमध्ये पहिले पोरं फॉर्म भरलेत, EWS आणि ACBCत. त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र असून इकडे येत आहे ना, लटकून नाही ठेवलं काय? नोंद मिळालेली असून प्रमाणपत्र मिळालं, प्रमाणपत्र मिळालेत तर ते पटापटा द्यायनात, त्या याच्या नावाखाली तसे ठेवलेत. प्रमाणपत्र मिळालेले व्हॅलिडिटीच्या नावाखाली लटकून ठेवले. तसेच पुऱ्या महाराष्ट्रातले कालच बीड जिल्ह्यातले पोर आले होते की त्यांनी सांगितलं आमची व्हॅलिडिटीच करीना, 2-2 3-3 महिने झालेत. आणि काय करावं, काय कामं केले त्यांनी? सगळ्या जातीने लटकून ठेवल्यात, त्यामुळं सगळ्या जातीने यांनाच लटकेलं आहे. आता विधानसभेत लटकून टाकू, काय त्याला एवढं लय टेन्शन घ्यायचं काम नाही. जोवर जीव आहे मायात तोवर मी उपोषण करीत, माया जातीसाठी संघर्ष करणं माझं काम आहे, गोरगरिबाला न्याय देणं काम आहे. काही काही जण नवीन माहिती मिळाली, लय भाषणं ठोकायला लागले जण आता, लय पिलावळती लय भाषणं ठोकायला लागले मराठ्याच्या विरोधात सध्या, याव करेंगेन त्याव करेंगेन. ठीक आहे, आता एक जणाचा लावलं ठेप्याला, आता विधानसभेला त्याला बी ठेप्याला लावतो मग. हां, तुमच्या जातीचा नेता पाडिणार, मग आम्ही उमेदवार देणार नाही तिथं, म्हणजे तोही मगरुरी कमी होईल. हा बघ, ह्या असल्या चिल्लर चाळे करणाऱ्या 10-5 लोकांमुळं त्यांच्या जातीच्या नेत्याला भोगायची वेळ आली आणि ते काय त्यांना गप करीणार असं आहे का? ठीक आहे, बघतो तुम्ही किती दिवस अन्याय करतात. चलो, धन्यवाद.